नमस्कार, ज्ञानज्योती एज्युकेशनमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक स्ट्रॅटेजी व्हिडिओ घेऊन येत आहोत. आपली जी कंबाईन ग्रुप सीची जी परीक्षा आहे, 2024ची कंबाईन ग्रुप सीची जी परीक्षा आहे ती 1 जून 2025ला आहे. आजपासून या परीक्षेला 30 दिवस राहिलेले आहेत आणि जे आपले मित्र आहेत जे कंबाईन ग्रुप सी देणार आहात त्यांनी 30 दिवसामध्ये नेमकं कसं आणि काय अभ्यास करायला पाहिजे याच्यावर आपला हा व्हिडिओ बनवलेला आहे. सर्वप्रथम हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश असा आहे की प्रत्येकाकडे भरपूर सारा कंटेंट असतो, तुम्ही त्या कंटेंट भरपूर वेळा वाचलेला असतो. सगळ्यांना इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, विज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी पाठ झालेला आहे. पण तरी पण काही लोकांचा रिझल्ट येतो, काही लोकांचा येत नाही. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश तोच आहे की ज्यांचा येत नाही त्यांनी शेवटच्या 30 दिवसात काय करावं. आता पण काही लोक खूप पॅनिक मोडमध्ये आहेत, फक्त कंटेंट जमा करत आहे, पाठ करत आहे. पण जर पाठ करूनच परीक्षा निघत असत्या तर सगळ्यांचाच निघायला पाहिजे, कारण की सगळेच जण बऱ्यापैकी पाठ करतात. मग याच्या मागं काय लॉजिक आहे, 30 दिवसात असं तुम्ही काय करायला पाहिजे की तुमची पूर्व परीक्षा निघेल, याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. सगळ्यात पहिले एक महत्वाचं बाब लक्षात ठेवा, शेवटच्या 30 दिवसात तुमचा जो अभ्यास असेल तो स्मार्ट असला पाहिजे. कसा असला पाहिजे? स्मार्ट. आता याच्या विपरीत आपण काय करतोय, शेवटच्या 30 दिवसात आपण रट्टोफिकेशनवर जास्त भर देतोय की बाबा आण हा कंटेंट जमा कर, ते वाच, ते भूगोलाचं नद्या काढ, ते पॉलिटीचे कलम काढ, ते इकॉनॉमिक्सचा डाटा काढ आणि नुसतं पाठ करत बसतोय. पाठ करणं हे एक 50% बरोबर आहे, परंतु त्याच्या पलीकडे पण बऱ्याच गोष्टी असतात. म्हणून आपण याला नाव काय दिलेलं आहे, तुमचा जो शेवटच्या काही दिवसाचा अभ्यास असेल तो स्मार्ट असला पाहिजे. आणि स्मार्ट मध्ये 3 गोष्टी येतात, रिव्हिजन, PYQ आणि टेस्टचा सराव. तुम्ही सांगाल हे तर आम्ही पण करतो, मग नेमकं आम्हाला असं काय करायचंय तेच सांगणार आहे. नेमकं तुम्हाला जे करायचंय ना ते पुढच्या 10 10 10 अशा 3 दिवसा 3 स्लॉट मध्ये करायचंय. सगळेजण रिव्हिजन करणार आहेत, सगळेजण PYQ solve करणार आहेत, सगळेजण टेस्ट सॉल्व्ह करणार आहेत, पण त्याची एक योग्य वेळ असते. तुम्ही परीक्षा उद्या आहे आणि आज टेस्ट सॉल्व्ह कराल हे नाही चालत. तुम्ही परीक्षा उद्या आहे आणि 15 दिवसापूर्वी टेस्ट सॉल्व्ह करता हे कुठेतरी बरोबर आहे. मग टेस्ट सॉल्व्ह करण्याचा नेमका उद्देश काय, की खूप जास्त मित्रापेक्षा जास्त मार्क काढायचे आणि कॉन्फिडन्स वाढवायचा, एवढाच उद्देश आहे का? नाही.
टेस्ट सॉल्व्ह करायचा पण एक वेगळा उद्देश आहे. मग हा व्हिडिओ जो आहे ना पूर्ण याच कन्सेप्टवर, याच थीमवर बनलेला आहे की आपल्याकडे भरपूर डाटा आहे, आपण मागच्या 6 महिन्यापासून पूर्वपरीक्षेचा अभ्यास करत आहोत, आपल्याला हिस्ट्री जॉग्रफी पाठ आहे, पण तरी प्री का नाही निघत आहे, ते मॅनेजमेंट का चुकतंय, त्या मॅनेजमेंट चुकू नये म्हणून आपण हे आणलेलं आहे. सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, तुमच्या 30 दिवसाला तुम्ही 10, 10 आणि 10 या 3 स्लॉटमध्ये डिवाइड करा. मग पहिल्या 10 दिवसात काय करायचं, दुसऱ्या 10 दिवसात काय करायचं आणि तिसऱ्या 10 दिवसात काय करायचं, याच्यावर आपली सविस्तर चर्चा असणार आहे. ठीक आहे, सुरुवात करूया. सगळ्यात पहिले जे 10 दिवस आहेत त्याच्यामध्ये रिव्हिजन, कन्सेप्च्युअल क्लॅरिटी, PYQ आणि टेस्ट, पण याला मर्यादा आहेत. आता मी सांगतो कशा प्रकारे ते. तुम्ही पहिल्या 10 दिवसामध्ये सगळ्यात जास्त फोकस तुमचा कन्सेप्च्युअल क्लॅरिटीवर असला पाहिजे. कन्सेप्च्युअल क्लॅरिटी म्हणजे नेमकं काय, त्याला आपण म्हणतो संकल्पना समजून घेणे. आता तुम्ही सांगाल कंबाईनला कुठे संकल्पना समजून घ्यायची गरज पडते. लक्षात ठेवा, पॉलिटीचे काही प्रश्न संकल्पनेतनं सुटतात, अर्थशास्त्राचे काही प्रश्न संकल्पनेतनं सुटतात. सगळा अभ्यास केलेला आहे परंतु GDP आणि GNP मधला फरकच माहिती नाहीये. सगळा अभ्यास केलेला आहे पण अर्थविधेयक आणि वित्त विधेयक मधला फरक नाही माहिती, अशा वेळेस तुम्ही अडकू शकता. सगळा अभ्यास केलेला आहे परंतु विज्ञानामधले काही कन्सेप्ट माहिती नाही, लॉन्जिट्युडनल वेव्ह काय, ट्रान्सफर वेव्ह काय, याच्यातलाच फरक माहिती नाहीये, मग इथं तुम्ही अडकाल आणि याच्यावर प्रश्न येतो. हवं तर आयोगाचे PYQ बघा. मग तुमचा जो प्रायमरी मुद्दा असला पाहिजे तो असला पाहिजे कन्सेप्च्युअल क्लॅरिटी. पहिले 10 दिवसात तुम्ही आठवा, तुम्ही तुमच्या पुस्तकाला पूर्ण पानं पलटून बघा की तुम्ही कुठं अडकताय, मग ते कसं कुठल्या पुस्तकाचे कधी पानं पलटायची हे सुद्धा आम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मग पहिला मुद्दा आहे कन्सेप्च्युअल क्लॅरिटी. कन्सेप्च्युअल क्लॅरिटी सोबत फॅक्च्युअल गोष्टींचं रिव्हिजन, पण त्याला रिव्हिजनला तुम्हाला PYQ ची जोड देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं इथं ठरतंय टेस्ट पेपर. मग तुम्ही सगळं एकत्र घेऊन चालणार आहात, तुम्ही फक्त पाठ करणार का नाही, तुम्ही थोडं अभ्यासाला इंटरेस्टिंग बनवणार. अभ्यासाला इंटरेस्टिंग बनवण्यासाठी या सगळ्या गोष्टी तुम्हाला सायमल्टेनियसली सोबत घेऊन चालाव्या लागतील. मग तुमचं डेली टार्गेट कसं असलं पाहिजे लक्षात ठेवा. शेवटचे काही 10 दिवस, काही 15 दिवस, काही 30 दिवस राहिलेले आहेत. तुम्ही जर 12 तास अभ्यास करणार नाही, तुमचा शेजारी करेल आणि तुमचा शेजारी पास होऊ शकतो. म्हणून तुमचा किमान अभ्यास किती पाहिजे, 10 ते 12 तासाचा अभ्यास पाहिजे. शेवटी आळस करून चालत नाही, पहिला मुद्दा. दुसरा, दिवसाला 3 भागामध्ये डिवाइड करा. आता हे प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. काही लोक म्हणतील मी पूर्ण दिवस एकच विषय वाचतो, नका करू असं. याच्या मागे नुकसान काय, तुम्ही जरी एकच विषय वाचत राहाल ना, तोच विषय वाचून वाचून तुम्हाला असं फील व्हायला लागतं की माझं सगळं वाचून झालेलं आहे किंवा मला सगळं येतंय. हा फील जो आहे, एक वेळेस मला काहीच येत नाही हे जास्त बेटर आहे ॲज कम्पेअर टू मला सगळं येतंय हे वाईट आहे.
असं बरेच जण तुम्हाला दिसतील की मला आता सगळं येते, मला हे वाचून वाचून कंटाळा आलाय, आणि तो रिझल्टमधनं बाहेर असतो. आणि काही जण असतील ज्यांच्यामध्ये फील असतं की नाही माझा अजून बाकी आहे, आणि तो शेवटपर्यंत वाचतो आणि शेवटच्या दिवशी हे फील घेतो की माझा आता सगळा अभ्यास झालेला आहे, उद्याचा पेपर व्यवस्थित देऊ शकतो. ते पोरं नक्की पास होतात. मग शेवटपर्यंत हा फील असू द्या की काहीतरी अपूर्ण आहे. परीक्षेच्या 10 मिनिटं आधीपर्यंत वाचलेल्या गोष्टी पेपरमध्ये आलेल्या आहेत आणि हे बरेच मित्र बरेच विद्यार्थी सांगत असतात. मग दिवसाचा 3 भाग करा, सकाळ, दुपार, संध्याकाळ कॉमन आहे. सकाळी काय करायचं, जीएसचा एक विषय रिव्हिजन करायचं. आता तो जीएसचे विषय 4च आहेत, 4च जीएस असतात, बाकी सगळे टेक्निकल विषय आहेत. मग इतिहास वाचा, भूगोल वाचा, राज्यशास्त्र वाचा की अर्थशास्त्र वाचा. आता याच्यात एक प्रॉब्लेम आहे, 10 दिवस आहेत आणि 4 विषय आहेत, ठीक आहे. मग इथं काय करा माहिती का, इतिहास आणि भूगोलला कुठल्या तरी रॅन्डम 2 दिवशी उचलायचं आणि अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्राला 3-3 दिवस द्यायचे. आता मला तुम्ही सांगाल अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्राला 3 दिवस का? कारण 15-15 प्रश्न आहेत. भूगोल आणि इतिहासला किती आहे? 10-10 आहेत. भूगोल तुम्ही महाराष्ट्र नीट केला आणि जाऊन बसले तर 8 मार्क येणार आहेत. इतिहास तुम्ही जास्त डोकं आपटलं तर तुम्हाला 8 येऊ शकतात किंवा 7 प्रश्न तर ॲव्हरेज येतात. मार्क कुठं भेटणार आहे? राज्यशास्त्र 15 पैकी किमान 13 प्रश्न बरोबर आहेत, कंबाईनची जी गडबड झाली होती ना त्याच्यात. आणि अर्थशास्त्रामध्ये तुम्हाला 12च्या आसपास प्रश्न बरोबर येतील. मग इथं जास्त मार्क आहेत ना. मग 10 दिवसाचं तुमचं नियोजन कसं असलं पाहिजे, 3 3 आणि 2 2. म्हणजे पहिलं इतिहास उचला, मग भूगोल उचला, मग राज्यशास्त्र, मग अर्थशास्त्र, पुन्हा इतिहास, पुन्हा भूगोल, पुन्हा राज्यशास्त्र, पुन्हा अर्थशास्त्र. असं करून 10 दिवसात सकाळच्या सेशनमध्ये तुम्ही हे 4 सब्जेक्ट रिवाइज केले पाहिजे. सकाळी म्हणजे जीएसच, एवढंच डोक्यात ठेवायचं. आता तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील की बाबा सर सकाळी कसं काय एका दिवसात जीएस होणार, एका दिवसात इतिहास कसं होणार? मग एवढी दिवस तुम्ही काय केलं? पहिला मुद्दा, तुमचा अभ्यास इथपर्यंत आलेला आहे असं मी गृहीत धरतोय. तुम्ही चांगला अभ्यास केला आणि तुम्ही शेवटी फक्त रिव्हिजन करणार आहात. तुम्ही असं अपेक्षा करू नका की या स्ट्रॅटेजी व्हिडिओमध्ये मला काहीच येत नाही, मी नवीन विद्यार्थी आणि मला सगळं नवीन सांगा, असं नसतं बाळांनो. एक महिना राहिलाय, तुम्ही रिव्हिजनच्या स्तरावर आहात आणि रिव्हिजन कुठपर्यंत, एखादा विषय 2 दिवसात किंवा 1 दिवसात रिवाइज झाला पाहिजे, या स्टेजला तुम्ही आलेले पाहिजे. म्हणून आपण इथं याला 3-3 विषय घेतोय. आणि समजा या 3-3 विषयामध्ये सुद्धा 3-3 दिवसामध्ये सुद्धा तुमचा रिव्हिजन झालं नाही म्हणून पुढचे 10 दिवस आहेतच की, तेव्हा करूया, थोडंसं धीर धरा. पुढे दुपारी कंपल्सरी चालू घडामोडी वाचा. का 15 प्रश्न.
किती? 15 प्रश्न. त्याच्यासोबतच गट ब पूर्व 2024 ॲव्हरेज 7 प्रश्न बरोबर आहेत फक्त पोरांचे, 7च. एवढे कठीण चालू घडामोडी आलं होतं. चालू घडामोडीला कॅज्युअल घेऊ नका, कट ऑफ ठरवणारा विषय झालेला आहे तो. त्यामुळे रोज दुपारी इथून पुढे कधीपर्यंत, जोपर्यंत परीक्षा होत नाही चालू घडामोडी. ठीक आहे. त्यानंतर त्याच्यासोबत 4 विषयाचे 4 जीएसटी पेपर 10 दिवसात सॉल्व्ह करणे. म्हणजे बघा, आता मी असं गृहीत धरतोय की तुम्हाला दुपारी 3 तास तुम्ही अभ्यास करताय, त्यापैकी तुम्ही काय करायचं, 1.5 तास चालू घडामोडी करा आणि 1.5 तास जीएसचे प्रश्न सॉल्व्ह करा. 4 विषयाचे 4 जीएसटी पेपर 10 दिवस सॉल्व्ह करणे. म्हणजे इथं तुम्ही सकाळी इतिहास वाचता, इतिहासचेच प्रश्न सॉल्व्ह करू नका रे बाबांनो, नाहीतर सकाळी वाचला आणि संध्याकाळी प्रश्न सुटला तर झालं, मग आनंदात तुम्ही एकदम जगाल, तसं नका करू. ठीक आहे. तर इतिहास वाचला असेल तर अर्थशास्त्राचे सॉल्व्ह करा. किती सॉल्व्ह करायचे? 50 प्रश्न. आणि कुठले PYQ solve करायचे का? नाही, PYQ नाही सॉल्व्ह करायचे, सराव प्रश्न सॉल्व्ह करायचे. सराव प्रश्नामध्ये काहीतरी नाविन्य येतं. PYQ already एवढ्या वेळा डोळ्याखालनं गेलेले असतात की ते तुम्हाला सोपे वाटू लागतात. आणि संध्याकाळी जो टाइम आहे 6 नंतरचा, विज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता कंपल्सरी. का? कारण की 15 प्रश्न विज्ञान, 20 प्रश्न अंकगणित बुद्धिमत्ता, कट ऑफ ठरवणारे विषय. कट ऑफ ठरवणारा कोण? चालू घडामोडी, अंकगणित बुद्धिमत्ता, विज्ञान तंत्रज्ञान, विज्ञानच, सामान्य विज्ञान. हे इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र कट ऑफ ठरवतात का? अजिबात ठरवत नाही. आता सगळ्यांना इतिहास येतोय, सगळ्यांना भूगोल येतोय, सगळ्यांना राज्यशास्त्र येतंय, सगळ्यांना अर्थशास्त्र येत आहे. तुम्हाला नसेल तर तुम्ही बाहेर आहात. मी कोणाला घाबरवत नाहीये, जी खरी परिस्थिती आहे तेवढं सांगत आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, हे जे आहे दुपारनंतर चालू घडामोडी, विज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता व्यवस्थित करायचं आहे. ठीक आहे. हे पहिला जो फेज आहे तो पूर्ण झालेला आहे. पहिल्या फेजमध्ये तुमचं काय होतंय, जीएस चे 4 सब्जेक्ट रिवाइज होत आहे, त्याचंच डेली 50 प्रश्न सॉल्व्ह करून होत आहे, त्याच्यासोबत चालू घडामोडीचे विज्ञान अंकगणित होते. तुमचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे. का वाढलेला आहे? कारण की तुमचे जीएस चे जे तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करताय त्यात तुमचे 50 पैकी 35 पेक्षा जास्त बरोबर येत आहे. 35 पेक्षा जास्त बरोबर आले डिसेंट माना त्याला. का? कारण की 30 पेक्षा जरी जास्त आले तरी डिसेंट माना, कारण की टेस्ट सिरीजचा जो स्तर असतो तो खूप कठीण असतो आणि आयोगाचा स्तर थोडासा सोपा असतो. आपल्याला 100 पैकी 100 मार्क काढायचे आहेत का? नाही, आपल्याला 55 प्लस मार्क काढायचे आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. पुढे याच्यामध्ये महत्वाची बाब काय, कोणताही एक जीएस दररोज रिवाईज झाला पाहिजे. कारण की मी काय म्हटलं, हिस्ट्री, जॉग्राफी, इकॉनॉमिक्स आणि पॉलिटी सगळ्यांना येत आहे, मग तुम्हाला पण आलं पाहिजे, तुम्हाला आलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही रिवाईज करायला पाहिजे. नाही तर असं नको व्हायला की तुम्ही या कॉन्फिडन्समध्ये आहात की मला हे 4 विषय चांगले जमतात आणि तुम्ही ते केलेच नाही, तसं नको व्हायला. सगळ्यांना समान महत्व असायला हवं. पुढे चालू घडामोडी जे आहे ते मागील 18 महिन्याच्या आणि मुख्य भर मागील 12 महिन्यावर त्याचा फोकस असला पाहिजे. पण चालू घडामोडी तुम्ही 1.5 वर्षाचे केलेले असावेत.
म्हणजे प्रायमरी फोकस तुमचा 12 महिन्यावर असू द्या. आणि समजा कोणी आता 18 महिन्याचे नसेल केले, 12 महिन्याचेच केले असतील, पॅनिक होऊ नका. जे 12 महिन्याचे केले तेच व्यवस्थित करा. ठीक आहे. पुढे दररोज एका विषयाचे PYQ याचा अभ्यास करा. पण आता ऐका, याच्यात एक कंडिशन अशी आहे की टॉपिक वाईज PYQ नाही बघायचे. समजा मी आज विषय घेतला हिस्ट्री, कुठला विषय घेतलाय? हिस्ट्री. आणि मी सकाळी 7 वाजता लायब्ररीत बसलेलो आहे. ओके, मी 1 वाजता जेवायला जाणार आहे, माझ्याकडे 6 तासाचा पिरियड आहे. ठीक आहे, 6 नाही जास्त झाले, 7 तासाचा पिरियड आहे. तर या दरम्यान तुम्ही काय करायचं, एक 11 वाजताच्या दरम्यान, आता 7 ते 11 तुम्ही काय केलं, 4 तास तुम्ही हिस्ट्री वाचलेलं आहे आणि 11 ते 1 वाजेपर्यंत कंबाईन 2024, 2023, 2022 आणि 2021 याचा पेपर घ्यायचा आणि यातले फक्त हिस्ट्रीचे जे प्रश्न आहेत तेवढे वाचायचे. ते का माहितीये का, शेवटी शेवटी तुम्हाला काय होणार की तुम्हाला त्या पेपरची सराव झाला पाहिजे. कुठला पेपर? आयोगाचा, टेस्टचा नाही. तो पेपरचा सराव, त्या प्रश्नाचा सराव झाला पाहिजे, जे खूप महत्वाचं आहे. म्हणून तुम्ही काय करताय, एका ठिकाणी तुम्ही इथं सब्जेक्ट सॉल्व्ह करताय, दुसऱ्या ठिकाणी तुम्ही टेस्ट सॉल्व्ह करताय, तिसऱ्या ठिकाणी आयोगाचा PYQ बघताय, चौथ्या ठिकाणी तुम्ही गणित बुद्धिमत्ता करताय. अशा प्रकारे तुम्ही पूर्णतः परीक्षेमध्ये इन्व्हॉल्व आहात. आणि मल्टीटास्किंग जेव्हा होतं तेव्हा तुमचं ब्रेन जे आहे ते थोडंसं अजून ऍक्टिव्हली काम करतं. आणि रोज विज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता हे विषय करायला पाहिजे. हे झालं पहिल्या 10 दिवसाच्या गोष्टी. पुढे 11 ते 20 दिवस याच्यामध्ये काय करा, इथे आपण काय केलेलं आहे ते नीट समजून घ्या. इथे आपण काय केलेलं आहे, 4 GS चे पेपर सॉल्व्ह केलेत. म्हणजे याला आपण म्हणतो आपण सब्जेक्ट वाईज टेस्ट केलेले आहेत, सब्जेक्ट वाईज. ठीक आहे. आज तुमचं हिस्ट्री, पॉलिटी, जॉग्रफी, इकॉनॉमिक्स चांगलं होत चाललेलं आहे. आज तुम्हाला चेक करावं लागेल माझं विज्ञान कसं आहे, माझं मॅथ्स रिझनिंग कसं आहे आणि माझं अंकगणित म्हणजे मॅथ्स रिझनिंग आणि त्याच्यासोबत चालू घडामोडी कशा आहेत. मग इथं तुम्ही काय करायचं, फुल लेंथ मॉक टेस्ट आणि वीक टॉपिक इम्प्रुव्हमेंटवर भर दिला पाहिजे. आता हे खूप महत्वाची स्टेज आहे. इथं तुम्हाला टाइम मॅनेजमेंट करावा लागणार आहे. काय करावं लागणार आहे? Time management. मग टाइम मॅनेजमेंटला तुम्ही फोकस करायला पाहिजे. मग इथं काय करायचं, जो सकाळचा सेशन आहे जेव्हा तुम्ही GS करत होते तो बदला आणि तिकडे एक सकाळी सकाळी टेस्ट सॉल्व्ह करा. जर तुम्हाला आयोगाच्या प्रमाणे करायचं असेल तर दुपारी 11 ते 12 दरम्यान करू शकता, जेव्हा आयोगाचा ऍक्च्युअल पेपर असतो. पण जर सकाळी केलं तरी काय खूप मोठा बदल होणार नाहीये. मग सकाळी एक फुल लेंथ टेस्ट सॉल्व्ह केल्यानंतर तुम्हाला कळेल की तुम्हाला 60 मिनिटांमध्ये 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायला जमत आहे का. पहिला मुद्दा, हे खूप गरजेचं आहे. बऱ्याच जणांना भरपूर नॉलेज आहे, no doubt about that, but तुम्हाला हे जर जमत नसेल तर संपलेला विषय.
काही पोरांना खूप माहिती असतं, काही पोरांचा अंकगणित बुद्धिमत्ता खूप जबरदस्त असतं, परंतु ते 100व्या प्रश्नापर्यंत पोहोचतच नाही, ते गणितापर्यंत पोहोचतच नाही आणि त्याच्यामुळे ते जे कट ऑफ मध्ये मेन्समध्ये येण्याची शक्यता असते ती कमी होऊन जाते. मग तुम्ही चेक काय करायचे, 60 मिनिटांमध्ये माझे 100 क्वेश्चन होतात का नाही, आणि हे तुम्हाला कोण देणार आहे, हे तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करूनच मिळणार आहे. पुढे जर 10 दिवस आहेत तर त्यातल्या कमीत कमी 6 टेस्ट तरी झाल्या पाहिजे. माझं असं म्हणणं आहे डेली एक आणि पुढचे 10 दिवस 10 टेस्ट झाल्या पाहिजेत. पण समजा काही लोकांना 10 टेस्ट नाही झेपणार, काही लोकांना प्रेशर वाटत आहे, काही लोकांना असं वाटतंय की मला ते झेपेल का, किंवा रोज एक टेस्ट सॉल्व्ह करण्यामुळे माझं GS राहून जाईल का, असं जर होत असेल तर काय करा, किमान 6 तरी करा. टेस्ट सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. आता या टेस्टचा स्कोर किती येतोय बाबा? स्कोर जर तुम्हाला 40 पेक्षा जास्त येतोय किंवा तुम्हाला 60 येतोय, तर 60 जर येत असेल, 70 जर येत असेल तर खूप जास्त खुश होऊ नका, आणि 40 पेक्षा कमी येत असेल तर खूप जास्त नाखुश पण होऊ नका. मी असे पण माझे विद्यार्थी बघितलेले आहेत ज्यांना कधी टेस्टला 40 पेक्षा जास्त मार्क नाही आले, पण त्यांना आयोगाच्या पेपरमध्ये त्यांनी प्री काढलेली आहे. त्यामुळे टेस्टचा स्कोर ग्राह्य धरायचा नाही, तो फक्त तुम्ही कशाला सॉल्व्ह करताय टेस्ट, एक टाइम मॅनेजमेंटसाठी, आणि दुसरं टेस्ट मधल्या चुकांचं विश्लेषण करा. समजा मी वाचलेला आहे पंचायत राज हा टॉपिक, मी वाचलेल्या नोट्स मधनं पंचायत राज आलेला आहे, पण तरी पण माझा तो प्रश्न चुकलेला आहे, तर का चुकलाय किंवा मी कुठं अडकतोय हे नीट चेक करा. माझं वाचण्यात प्रॉब्लेम आहे का, माझं अयोग्य योग्य बरोबर वाचलं जात नाहीये का, माझं बिनचूक अचूक हे शब्द नीट माझे होत नाहीये का, याच्यावर फोकस करा. फुल लेंथ टेस्ट सॉल्व्ह करण्यामागं आपलं हेच कारण आहे. पहिला मुद्दा टाइम मॅनेजमेंट, दुसरं मी वाचलेले टॉपिक पण चुकत आहेत का की ते बरोबर येत आहे. टेस्टचा स्कोर कन्सिडर करू नका. ज्यांना टेस्टच्या स्कोरची भीती वाटते त्यांनी स्कोर काढू नका, कारण की शेवटच्या दिवशी तुम्हाला कॉन्फिडंट असणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा, दुपारी काय करा, पुन्हा तेच चालू घडामोडी. पण आता तुम्ही काय करताय, आता जे GS चे प्रश्न तुम्ही दुपारी सॉल्व्ह करायचे ते तर तुम्ही सकाळीच करताय, त्याच्यामुळे दुपारच्या टायमाला एक GS revise करा. मग GS तुमचा चालूच राहणार आहे, GS थांबणार नाहीये. फक्त टाइम मॅनेजमेंट करताना दुपारी 70-30 चा रेशो वापरा, म्हणजे 70% वेटेज चालू घडामोडीला द्या आणि 30% वेळ हा आपल्या GS च्या रिव्हिजनला द्या. आणि त्याच्यासोबत संध्याकाळी आपलं विज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता हे तर चालूच राहणार आहे. या सगळ्या गोष्टी नीट कन्सिडर करा. फुल लेंथ मॉक टेस्ट देणं खूप गरजेचं आहे. या गोष्टी कन्सिडर केल्यानंतर तुम्हाला कळेल की तुमच्याकडे जो भरपूर कंटेंट आहे त्याचे युटिलायझेशन कसं होत आहे ते. बरेच पोरांकडे भरपूर नॉलेज असतं, भरपूर डाटा असतो, परंतु ते टेस्ट सॉल्व्ह करत नाही आणि वेळेवर जाऊन ॲक्च्युअल मध्ये जेव्हा पेपर देतात तेव्हा काहीतरी त्यांच्याकडनं ब्लंडर झालेलं असतं. आता या टेस्टला कोणते टॉपिक सतत चुकत आहे हे चेक करा. समजा माझं नेहमीच नेहमीच मला राष्ट्रीय उत्पन्न हा इकॉनॉमिक्सचा टॉपिक आहे तो कधीच आला नाही, किंवा विज्ञानामधला पेशी हा चॅप्टर आहे, याच्यावर आयोगाचा नेहमी प्रश्न असतो, पण माझा तो नेहमी चुकत आहे. मग तुम्ही डायरेक्ट कुठून स्टार्ट करायचे? पेशीचा शोध कोणी लावला तिथून तर पेशीतल्या सगळ्या गोष्टी करायच्या. चुकतोय ना मग व्यवस्थितच करायचं, त्याला पर्याय नाही. आणि तुमच्याकडे किती वेळ आहे? भरपूर. सकाळी 7 ते 1 वाजेपर्यंतचा वेळ. 7 ते 8 तुम्ही पेपर सॉल्व्ह केला, त्याच्यानंतर 8 ते 10 वाजेपर्यंत तुम्ही अनालिसिस करा, माझे कुठले टॉपिक चुकत आहे आणि का चुकत आहे. 10 ते 1 वाजेपर्यंत ते टॉपिक वाचून काढा, तो कुठलाही विषय असू द्या, तुम्हाला त्याचा भरपूर फायदा होईल, कारण की तुम्ही रॅन्डम टॉपिक वाचत आहे, त्यात तुम्हाला बोर पण होणार नाही, तुम्हाला झोप पण येणार नाही, तुम्हाला उलट इंटरेस्टिंग वाटेल की माझा हा टॉपिक सारखा चुकत आहे, त्याच्यामुळे मी हा टॉपिक केला पाहिजे. आणि त्याच्यानंतर बाकी तर आपलं डेली रुटीन आहे तेच असणार आहे. पुढे परिपूर्ण तयारीसाठी सतत चुकणारे जे टॉपिक आहे त्याच्यासाठी एखाद्या क्लासेसच्या नोट सुद्धा वापरा. समजा तुम्हाला कळतंय की यार रेफरन्स बुक मधनं मला कळत नाहीये किंवा काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही क्लासेसच्या नोट सुद्धा वापरू शकता. आणि जे चुकणारे टॉपिक आहे त्याच्या शॉर्ट नोट्स बनवा. म्हणजे समजा असं तुमचा पूर्ण पॉलिटी विषय चुकतोय तर तुम्ही काय पॉलिटी विषयाचा सगळ्या नोट्स बनवायचं नाही बसायचं, तुमचा तोतला कुठला स्पेसिफिक चुकत आहे पॉलिटी विषयातला समजा एक छोटा टॉपिक बघा आणि त्याच्या शॉर्ट नोट बनवा. शॉर्ट नोट खूप शॉर्ट असल्या पाहिजे की तुम्हाला शेवटच्या दिवशी वाचता आल्या पाहिजे. कळलं का? फॉर एक्झाम्पल घटनेची निर्मिती हा चॅप्टर आहे, त्यातल्या तारखा माझ्या नेहमीच चुकतात. मग एक काम करा, वेळ काढा आणि त्याच्या तारखा एका कागदावर लिहून घ्या आणि त्या तारखा 10 वेळा पाठ करा. मग 10 वेळा पाठ कशा करणार? सकाळी आले लायब्ररीत ती तारीख वाचायची, परत रात्री जाताना परत ती तारीख वाचायची, परत नेक्स्ट डे सकाळी आले, परत नेक्स्ट डे रात्री जाताना. अशी एखादी गोष्ट 3 ते 4 वेळा वाचली, 10 वेळा वाचली, तुम्हाला आपोआप लक्षात राहणार आहे. मग तुम्हाला काय कळतंय, माझ्या नेहमी तारखा चुकताय, सगळ्या तारखा बनवा. समजा आयोगाचा फेवरेट प्रश्न आहे, जनधन योजनेची सुरुवात कधी झाली, ती तारीख आयोग नेहमी विचारते, लिहून ठेवा ना कुठेतरी, छोटी डायरी बनवा फॅक्च्युअल पॉईंटची. आणि शेवटचं हे झालं शॉर्ट नोट. जॉग्रफीत जर काय चुकत असेल तर मॅप बनवा. मॅप आता ती वेळ निघून गेलेली आहे, पण जर छोटे मॅप बनवता आले, जर पटकन होत असतील तर तुम्ही ते करू शकता. शेवटचा 21 ते 30 दिवस ऑनली कंटेंट फोकस, म्हणजे तुम्ही जे पाठांतराला ठेवलेलं आहे तेच, बाकी एक्स्ट्रा डोकं लावायचे नाही. लाईन काय बघा, revision days only, no new learning. नवीन काय वाचू नका. मग आतापर्यंत नवीन वाचत होते का? हो. समजा मी history, geography, polity, economics, maths, reasoning, science आणि करंट याच्यापेक्षा जास्त, याच्यापेक्षा वेगळा काहीतरी टॉपिकवर टेस्ट सिरीजला प्रश्न आलेला आहे, तर मी ते शोधलं ना, मी ते वाचलं, ते नवीन लर्निंग होती. पण आता 21 ते 30 दिवस, शेवटचे 10 दिवस राहिलेले, या दरम्यान काही नवीन वाचू नका. तुमच्याकडे ज्या नोट्स आहेत, तुमच्याकडे जो कंटेंट आहे, तुमच्याकडे जे मटेरियल आहे तेवढ्यावरच फोकस ठेवा आणि त्याच्या पलीकडे जास्त काही वाचायची तुम्हाला गरज नाही आहे. Only content focus. आता या दरम्यान तुमचं डेली रुटीन काय असलं पाहिजे? तुम्ही पॉलिटीचे चार्ट बनवलेत, इतिहासच्या तारखा लिहून घेतलेल्या आहेत, जॉग्रफीचे मॅप बनवलेले आहेत, इकॉनॉमिक्सचे डाटाचे टेबल बनवलेले आहेत, तेवढं शॉर्ट नोट वाचायचं. तुम्ही मॅथ्स रिझनिंगचे फॉर्म्युले बनवले असतील, सरळ व्याजचा फॉर्म्युला, चक्रवाढ व्याजचा फॉर्म्युला किंवा इतर कुठलेही फॉर्म्युले, जसं की एखादं गणित असेल जे तुम्ही फॉर्म्युलाच्या आधारावर सॉल्व्ह करताय किंवा रेल्वेची गणित आहे त्याचे फॉर्म्युले, हे तुम्ही पाठ करायचे. त्याच्यानंतर ट्रिक रिवाइज करा. ट्रिक जसं की तुम्ही काही बनवलं असेल तर जसं सजलागड मुंबईचा अवनंद ही गोपाळा, ही भूगोलची ट्रिक आहे. मग ह्या ट्रिक आहेत त्या रिवाइज करा. काय होतं माहिती का, एवढ्या ट्रिक जमा होऊन जातात की कसली ट्रिक कोणाची आहे हेच लक्षात राहत नाही. मग हे नका होऊ देऊ, ठीक आहे. पुढे चालू घडामोडीचे जे हायलाइटेड पॉइंट आहेत ते नीट करा. हायलाइटेड पॉइंट म्हणजे काय रे, सगळ्यात पहिले पुरस्कार, त्याच्यानंतर क्रीडा, त्याच्यानंतर जागतिक घडामोडी, हे सगळं काय आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्र, त्याच्यानंतर पहिल्या वहिल्या घडामोडी, त्याला आपण म्हणतो फर्स्ट न्यूज. हे काय आहे, हायलाइटेड टॉपिक आहे ना, याच्यावर नेहमी प्रश्न येतोय ना, मग हे तुम्हाला करणं गरजेचं आहे. हे कधी करायचं, शेवटच्या 10 दिवसात. बघा आता तुम्ही काय करताय, चालू घडामोडी ऑलरेडी भरपूर वेळा वाचलेला आहे, पण त्याला फक्त पानं पलटायची की बाबा हा ही न्यूज माझ्या डोळ्यासमोर गेली का गेली, मी 2-3 वेळा वाचले. परीक्षेला 4 पर्याय बघून तुम्हाला ते आठवणारच आहे. स्वतःच्या मेमरीवर पूर्ण विश्वास ठेवायला लागणार आहे. असं होऊ शकतं कदाचित तुम्ही एखादी गोष्ट आठवाल तर तुम्हाला आठवणार नाही, मग अशा वेळेस आठवण्याचा प्रयत्न करू नका. आठवण्याचा प्रयत्न करायचा नाहीये, आपल्याला तिकडे इंटरव्ह्यू नाही द्यायचा आहे, आपल्याला 4 पर्याय बघून एक उत्तर द्यायचंय. मग 4 पर्याय समोर असले की चांगल्या चांगल्या गोष्टी आठवतात. भरपूर परीक्षेचा अनुभव असलेल्या मुलांना या गोष्टी कळत असतील. पुढे रिलॅक्स करा जरा, काही लोड नका घेऊ. आता इथं तुम्ही 16 तास अभ्यासाची गरज नाहीये. हा, जर कोणाला असं वाटत असेल की अजूनही मी समाधान नाहीये तर तुम्ही ते पुश करा स्वतःला, पण तो पुश प्रेशरवाला पुश नको. तो फक्त पुश कसा असला पाहिजे, कंटेंट जमा करणारा पुश असला पाहिजे. आणि शेवटी पेपरसाठी फ्रेश मन ठेवा की बाबा माझं काय होईल काय नाही होणार या गोष्टीचा विचार टाळा. आता एक शेवटची ही जी स्लाइड आहे ना ती खूप महत्वाची आहे, कारण की याच्यामध्ये काही बाबी इतर दिलेल्या आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही जो टाइम टेबल बनवलेला आहे तो फॉलो करा. मी असं नाही म्हणत आहे की या व्हिडिओतनं तुम्ही सगळ्या गोष्टी तंतोतंत फॉलो केल्या पाहिजेत. तुम्ही कदाचित तुमचा व्यवस्थित टाइम टेबल तुमच्या अभ्यासानुसार बनवू शकतात. आता मी हे काय सांगितलं, मी जनरल सांगितलंय. हे आयडियल आहे का? नाही. हे आयडियल कोणासाठी आहे? ज्यांचा अभ्यास याप्रमाणे झाला असेल त्यांच्यासाठी. तुमचा अभ्यास वेगळ्या पद्धतीने झाला असेल, तुम्हाला नाही गरज एवढं मॅथ्स रिझनिंग करायची, सायन्स करायची, तुमचं बॅकग्राऊंड स्ट्रॉंग आहे, तुम्ही त्याच्यावरती जीएस करा. मग तुम्ही रात्री पण जीएस करा. हे प्रत्येकाला लागू होणार नाही. हे फक्त तुम्ही ॲज अ बेस उचला आणि त्याच्यानुसार तुमचा टाइम टेबल बनवा. पण लक्षात ठेवा, तो टाइम टेबल तुम्ही फॉलो करा, पण तो लवचिक पण ठेवा. म्हणजे असं नाही की सकाळी 7ला उठलाय तर 7लाच अभ्यास चालू झाला पाहिजे. 7 वाजून 5 मिनिटं झाली तरी लोड घेऊ नका. या गोष्टी शेवट शेवटी खूप मॅटर करतात. त्याच्यानंतर नेहमी चुकणाऱ्या टॉपिकची यादी तयार करा, हे तुम्हाला काम येईल बघा.
का? कारण की हे जे नेहमी चुकणारे टॉपिक आहे ना, त्याच्यावर तुमचा एक्स्ट्रा फोकस राहतो आणि परीक्षेच्या एक दिवस आधी वाचून जावा, तुम्हाला बरोबर मार्क येऊन जाणार, काही लोड नाही घ्यायचा. नेहमी चुकणारे फॅक्च्युअल पॉईंट, नेहमी चुकणाऱ्या तारखा या परीक्षेच्या एक दिवस आधी, 2 दिवस आधी लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक वाचा, तेव्हा ते ऑन टाइम तुम्हाला क्लिक होणार आहे. पुढे शेवटच्या दिवसात नकारात्मक होऊ नका, हे तर खूप कॉमन पॉईंट आहे. जे नवीन परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी या गोष्टी होऊ शकतात. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे रिझल्टचा विचार करू नका. हा विचार करूनच अर्धी लढाई तुम्ही हरलेले असतात. आता शेवटी शेवटी काय करायचं, फक्त प्रोसेस फॉलो करायची. प्रोसेस फॉलो करायची म्हणजे आपल्या हातात ज्या गोष्टी आहेत तेवढ्या करायच्या. आपल्या हातात काय सध्या? माझ्या हातात आहे अभ्यास करणं. कसा अभ्यास करणं? टाइम टेबल प्रमाणे. मग टाइम टेबल प्रमाणे माझ्या हातात अभ्यास करणं आहे, मग तेवढं तुम्ही करा. त्याच्या पलीकडे जायची गरज आहे का? नाही. माझा रिझल्ट काय येईल, माझ्या कुठल्या गोष्टी होतील का, माझ्या नाही होणार का, शेवटचा अटेम्प्ट आहे, मग काही काही डोक्यात आणू नका. फक्त टाइम टेबल फॉलो करा. खूप चांगला अभ्यास ऑलरेडी केलेला असतो, फक्त जाऊन तिकडे टाइम युटिलाइज करा, टाइम मॅनेज करा आणि पास व्हा. जर तुम्हाला कुठली अडचण येत असेल तर तुम्ही 7887992834 या क्रमांकावर फोन करून आमच्याशी बोलू शकतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, तुम्हाला जी स्ट्रॅटेजी पटली त्याची युटिलाइज करा आणि स्वतःचे मार्क्स इम्प्रूव्ह करा. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, आमच्या ज्ञानज्योतीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचा धन्यवाद.